Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आता श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यामध्ये 8 ऑगस्टला विनायक चतुर्थी आहे. 8 ऑगस्टला गुरुवार आहे. दर महिन्याच्या विनायक चतुर्थीपेक्षा श्रावण महिन्यातील ही चतुर्थी ही अतिशय महत्त्वाची आहे. याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावण विनायक चतुर्थीला जर दुर्वा गणपती व्रत जर तुम्ही केलं किंवा गणरायाकडे तुम्ही जे काही मागणं मागितलं तर ते तुमची इच्छा नक्की पूर्ण करतात. म्हणजे तुमची जी काही मनोकामना असेल तर ती 100% पूर्ण होते. कारण गणपती बाप्पा हे सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत. ते आपल्याला सर्व काही देतात. श्रावणातल्या विनायक चतुर्थीला म्हणजेच 8 ऑगस्टला तुम्ही दुर्वा गणपती व्रत जर केलं तर तुमची कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण होईल. बघा, आता श्रावण महिन्यामध्ये व्रतवैकल्य केले जातात. आता महत्त्वाचं म्हणजे दुर्वा गणपती व्रत केलं जातं. आपल्या मनोकामनापूर्तीसाठी हे व्रत केलं जातं. आता विनायक चतुर्थी आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे व्रत असेल तर हे व्रत कसं करायचं, हे अगदी सोपं आहे. बघा, म्हणजे जसं आपण संकष्ट चतुर्थी करतो त्याप्रमाणेच तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. आता हे जे काही व्रत आहे तर हे फार पूर्वीपासून केलं जातं. दुर्वा गणपती व्रत हे खूप फलश्रुती देणारं व्रत आहे. खूप साऱ्या लोकांना याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थी ही जी तिथी तर ती अतिशय महत्त्वाची आहे. श्रावणातल्या विनायक चतुर्थीलाच हे व्रत केलं जातं, बाकी इतर चतुर्थीला हे व्रत केलं जात नाही. आता म्हणजे काय, तर आपल्याला 8 ऑगस्टला हे व्रत करायचं आहे. तसं तर प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येतात, एक म्हणजे संकष्ट चतुर्थी आणि दुसरी असेल तर ती म्हणजे विनायक चतुर्थी. श्रावणातल्या विनायक चतुर्थीपासून हे जे व्रत आहे तर ते तुम्ही सलग 1 वर्ष करू शकता किंवा 3 वर्ष करू शकता किंवा 5 वर्ष देखील हे व्रत करू शकता.
आता बघा, या चतुर्थीपासून विनायक चतुर्थी हे व्रत तुम्हाला करायचं आहे. आता यासाठी सर्वात पहिल्यांदा काय करायचं असेल तर आपण जसं आपल्या नेहमी इतर सणांना आपली घरातील जसं स्वच्छ वगैरे घर करून पूजा करतो तशी देवपूजा करायची आहे. त्याच्यानंतर एक कलश घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये पाणी घेऊन कलशाच्या खाली तुम्हाला एक ताट घेऊन त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर एक कलश ठेवायचा आहे. तांब्याचा तांबा त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्या तांब्याला खालून वरच्या दिशेने तुम्हाला अष्टगंधाने 5 रेषा ओढायच्या आहेत आणि त्याच्या बाजूलाच तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्या कलशावर तुम्हाला आंब्याचं पान असेल किंवा नागवेलीचं पान, म्हणजे ज्याला आपण खाऊचं पान असं म्हणतो, तर तुम्हाला ते घालायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर एक ताट ठेवायचं आहे, जसं आपण सत्यनारायण पूजेला जसं मांडणी करतो तसं. आणि त्या ताटामध्ये तुम्हाला दुर्वा पसरायच्या आहेत आणि दुर्वांवर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करायची आहे. आता ही जी मूर्ती आहे ती आपल्या देवघरातली पण आपण घेऊ शकतो किंवा समजा जर आपल्या देवघरामध्ये जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल किंवा जर फोटो ठेवत असाल तर तुम्ही एखादी सुपारीसुद्धा तिथं बाप्पांच्या स्वरूपामध्ये स्थापन करू शकता. आता मूर्ती ठेवण्याच्या आधी त्या मूर्तीवर किंवा ती जर सुपारी असेल तर त्या सुपारीवर तुम्हाला 11 वेळे पाण्यानं ओम नमो ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळे दुधाने किंवा 11 वेळा पंचामृताने तुम्हाला हा मंत्र म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक केल्यानंतर तुम्हाला ती मूर्ती स्वच्छ पुसून त्या कलशावर जे काही ताट आहे की ज्याच्यावर तुम्ही दुर्वा पसरलेल्या आहेत तर त्याच्यावर तुम्हाला ठेवायची आहे. आता त्या मूर्तीला अष्टगंध अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना जे लाल फूल आवडतं किंवा दुर्वा आवडतात, जास्वंदाचं फूल आवडतं ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता बघा, आपण जेव्हा गणपती बाप्पांना बसवतो आणि आपण पत्री अर्पण करतो तर त्याच्यामध्ये 11 प्रकारची पत्री असते. मग त्याच्यामध्ये आघाडा असेल, तुमचं शमी असेल, अशी वेगवेगळी तुम्ही पत्री त्यांना अर्पण करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही धूप दीप त्यांना ओवाळायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्या नैवेद्यामध्ये तुम्हाला शक्यतो मोदक करायचे आहेत. मग तुम्ही ते गव्हाच्या पिठाचे करा किंवा तांदळाच्या पिठाचे करा. तुम्ही 11 मोदक करून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवू शकता. किंवा जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही 21 किंवा 51 सुद्धा तुम्ही मोदक करू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे.
आणि आरती झाल्यानंतर एक मंत्र म्हणायचा आहे. गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रतम संपूर्णताम यातो तत्व प्रसादा दिभाण अशी तुम्हाला प्रार्थनासुद्धा करायची आहे. आता या पूजेमध्ये तुम्हाला गणपती बाप्पांच्या जे दुर्वा गणपती व्रत जे करणार आहेत याच्यामध्ये दुर्वांना खूप महत्त्व आहे. म्हणजे दुर्वासुद्धा तुम्हाला व्हायच्या आहे. तर त्या दुर्वा तुम्हाला कशा व्हायच्या आहेत, तर तुम्हाला 21 दुर्वांची माळ असेल किंवा ज्याला आपण 21 दुर्वांची जोडी म्हणतो, तुम्ही माळसुद्धा अर्पण करू शकता. आपण कसं करतो, काही वेळेला 21 दुर्वांची एक जोडी करतो आणि अशा तुम्ही 21 दुर्वांच्या अशा 11 दुर्वांची तुम्ही माळसुद्धा घालू शकता. या दिवशी तुम्ही उपवाससुद्धा धरू शकता. तसं तर या दिवशी नागपंचमीचा म्हणजे भावाचा उपवास आहे, त्यामुळे तुमचा उपवाससुद्धा आहे. मग या उपवासामध्ये तुम्ही फळं किंवा दूध खाऊ शकता किंवा राजगिरा खाऊ शकता. पण जे काही तिखट पदार्थ आहेत तर तिखट पदार्थ शक्यतो या दिवशी तुम्ही टाळा. अशा प्रकारे तुम्हाला हे व्रत करायचं आहे. गणपती बाप्पांना दुर्वा गणपती व्रत हे खूप आवडतं, त्यामुळं दुर्वांशिवाय हे व्रत पूर्ण होणार नाही. त्यामुळं तुम्हाला ज्या दुर्वा लागणार आहेत तर त्या दुर्वा तुम्ही आधीच आणून ठेवा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माहिती नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.